तर इथं मी वांग्याची रोपं लावून घेतलेत.
आमची शेती.
तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज स्पेशली आम्ही जी रोपं पहिली आणलेली होती ना वांग्याची, भेंड्याची किंवा मिरच्याची, तर ती सगळी लावून घेणार आहे. आता जागा बघतोय, कारण की ह्याच्यासाठी स्पेशल जागा नाही, सगळीकडे झाडच आहेत, त्यामुळे आता थोडंसं जागा तयार करावा लागेल. तर इथं पतीजी थोडंसं जागा तयार करतायत. पहिली या ठिकाणी सगळीकडे मी भाजीपालाच लावलेला, पण नंतर आत्ता सगळी शोची प्लांट्स लावलेत. म्हणजे पहिली फक्त प्लांट कुंडीमध्ये होती आणि खालच्या साईडला सगळीकडे मी भाजीपालाच लावला होता. त्याचा एक फोटो मी शेअर करेन, पण आता जास्त टाईम नसतो, त्यामुळे आम्ही सगळीकडे लावला नाही. मिरच्या नेहमी असतात आमच्याकडे. आधी आणि पतीची आता केस कट करायला चाललेत, कारण आधीच्या स्कूलमध्ये कसं आहे माहिती आहे का, थोडीशी जरी जास्त केस असली तर लगेचच कट करायला सांगते. तर आधीची केस तुम्ही बघू शकता. तर आता त्यांच्या टीचरने सांगितले की मंडेला येताना केस कट केलेली पाहिजेत, त्यामुळे ही दोघं केस कट करायला चाललेत. आता सध्या जी केस आहेत ती आधीला आवडतात, म्हणजे तेवढी केस त्याला आवडतात, पण इथं जास्त वाढवू देत नाहीत. म्हणजे जास्त केस आम्हाला पण आवडत नाहीत, पण आता त्यांनी स्ट्रिक्ट सांगितलं की मंडेला येताना केस कट केलेले पाहिजेत, म्हणून ते दोघे गेलेत केस कट करायला. आणि आत्ता मी ही रोपं लावते. तर बऱ्याच ठिकाणी जागा नाही, तर बऱ्याच करावं लागणार आहे की तिथली झाडं काढून मला ही रोपं तिथं लावावी लागणार आहेत, कारण दुसरं काही ऑप्शनच नाही. इथं तुम्हाला कॅन दिसत असेल, ह्या कॅनमध्ये पूर्वी मी बरीच अशी रोपं लावलेली होती, म्हणजे बरीच मिरच्याची झाडं, वांग्याची झाडं असं ह्या कॅनमध्येच मी लावलेली होती. तर एक सहा सात कॅन मी विकत आणलेली आणि त्याच्यामध्येच सगळी अशी भाजीपाल्याची म्हणजे मोठी मोठी झाडं असतात ना, ती अरेंज करून ठेवलेली. चांगली आलेली कॅनमध्ये सुद्धा. आणि आत्ता सध्या ना ह्याच कॅनमध्ये मिऱ्याचं झाड आहे, पण लकडून मिरं लागतात इथं. मी पूर्वी तुम्हाला बऱ्याच वेळा मिरं दाखवलेले आहेत आणि कॅनमध्ये सुद्धा येतात. म्हणजे मला सांगायचं तर इथं मी वांग्याची रोपं लावून घेतलेत, पण एवढं अंतर नको आहे, थोडंसं अंतर जास्त पाहिजे होतं, बट इथं जागा नाही म्हणून मी छोट्या छोट्या जागेत मॅनेज होण्यासाठी थोड्या थोड्या अंतरावरतीही वांग्याची रोपं लावून घेतलेत. आता इथं पण मला लावू वाटायला लागले, पण गर्दी जास्त होईल म्हणून लावू शकत नाही. नंतर जागा भेटला नसेल तर मला इथंच एक रोप आणि इथं एक रोप, इथे एक रोप असं लावावं लागेल. आणि हे खुरपं बघा मी गावाकडून घेऊन आले, म्हणजे इथं असलं भेटणार नाही किंवा भेटत नाही असले खुरपं, त्यामुळे मी ही गावाकडून घेऊन आले. आणि इथं ग्रास म्हणजे गवत वगैरे आलं ना गार्डनमध्ये तर मी काढत असते ह्याने.
आता इथं बघा, इथं सुद्धा जागा नाही, तर इथं मी भरपूर स्नेक प्लांट लावलेत. तर आता ती सगळी प्लांट मी काढते आणि नंतर ह्याच्यासाठी अजून जागा बघावा लागेल, नाहीतर मी एखाद्या कुंडीमध्ये सी सगळी जी स्नेक प्लांट आहेत ना ती लावणार आहे. तर जास्त वाढण्यासाठी मी इथे लावली होती, कारण मला ही सगळी प्लांट्स गावी घेऊन जायचं आहे. तर गावी आमच्या अपार्टमेंटमध्ये मी भरपूर इथूनच स्नेक प्लांट नेलेत, म्हणजे मी इथंच रोपं बनवते आणि घेऊन जाते तिकडे जाताना. म्हणजे आम्ही नेहमी जातच असतो दोन तीन महिन्याने, त्यावेळेस आम्ही घेऊन जातो. तर हे बघा, आता ती प्लांटसुद्धा मी काढलेत आणि इथं मी वांग्याची रोपं लावण्यासाठी जागा बनवते. वांग्याची किंवा भेंड्याची मी इथं रोपं लावणार आहे. इथं ऊन पण भरपूर लागतं, त्यामुळे रोपं छान येतील. इथं पूर्वी वांग्याचीच रोपं मी लावलेली होती. खरं तर सर्वांनीच आपल्या घरासमोर थोडी थोडी का होईना मिरच्याची वांग्याची रोपं लावायला पाहिजेत, कारण मिरच्या तर मस्त आहेत, असायला पाहिजेत. कधीही आपण मिरच्या घेऊ शकतो आणि मिरच्या कुठेही येऊ शकतात. म्हणजे त्याच्यासाठीच असं काही स्पेशली आपल्याला अशाच पद्धतीची माती पाहिजे, तशीच पाहिजे असं काही नाही. मिरच्या येतात कुठेही. आणि ही टोमॅटोची रोपं मी इथं लावते आता. पहिल्यांदा वाटलं की वांग्याची लावं, नंतर वाटलं की भेंड्याची लावं आणि आत्ता मी फायनली टोमॅटोचीच रोपं इथं लावते. टोमॅटो खूप लागतात म्हणून मला आवडतं. म्हणजे एक जर रोप लावलं तर भरपूर टोमॅटो आपल्याला खायला भेटतात. आणि आपल्या घरासमोरची म्हणजे आपण स्वतः केअर करून वाढलेली, ऑर्गॅनिक खत घालून वाढलेली जर भाजीपाला असेल तर आपल्याला खायला पण मस्त वाटतं आणि तो भाजीपाला घेताना पण छान वाटतं. म्हणजे आता इथं सगळीकडे लावलेत रोपं आणि आता इथं बघा पुढची जागा पण अशीच फुल बिझी आहे, म्हणजे फुल भरलेली गच्च भरून झाडाने. तर आता मी इथल्या पहिल्यांदा कुंड्या ते साईडला केल्या आणि स्नेक प्लांट इथं पण मी लावलेत. तर भरपूर बेबी प्लांट होती स्नेक प्लांट, मग ती सगळी मी सेपरेट करून लावलेली होती, कारण मला एक दोन ठिकी तरी म्हणजे स्नेक प्लांट पाहिजेत गावी जाताना न्यायला. त्यामुळे मी भरपूर असं वेगवेगळ्या ठिकाणी छोटी छोटी प्लांट्स लावून ठेवलेली, बेबी प्लांट्स लगेच वाढतात. इथं पाण्याचं प्रमाण पण जास्त आहे आणि म्हणजे पाऊस सारखा येतो. सांगायचं म्हणजे पाणी तर आम्ही रोज देतच असतो, पण पाऊस सारखा असल्यामुळे लगेचच स्नेक प्लांट ग्रो होतात आणि त्याच्यासाठी देखभालची गरज नाही. आणि स्नेक प्लांटचं काय माहिती आहे का, ऑक्सिजन आपल्याला भेटतो म्हणून ते आपल्याला सुद्धा फायदेशीर ठरणारी प्लांट्स आहेत. इंडोर प्लांट्स आहेत खरं तर, ती आपण इंडोर आउटडोअर कुठेही लावू शकतो. तर आता मी थोडासा जागा रेडी केला. याच्या शेजारी गुलाबाचं झाड आहे, मग ती काही काढू शकत नाही मी, कारण ती मी नर्सरीतूनच आणलेलं गुलाबाचं छोटंसं रोप आणि त्यालासुद्धा फुलं भरपूर लागतात.
त्यामुळे आता मी ती काढलं नाही. फक्त स्नेक प्लांट ज्या ठिकाणी आहेत ती तेवढी काढलेत. आणि इथं पण मी राहिलेली एक्स्ट्राची जी रोपं होती ना टोमॅटोची ती लावते. आणि त्याच्या पुढचा जागा बघा, तिथंसुद्धा गच्च भरून झाड आहेत. स्पायडर प्लांट मी लावलेले आहेत. ही ना प्लांट कशी होती, कटिंग केल्यानंतर जे आपण कटिंग केलेला भाग असतो ना तो मी इथं लावलेला आहे. हे काही रोप वगैरे मी लावलेलं नाही, तरी पण तुम्ही बघू शकता की त्याला किती मुळ्या वगैरे सुटलेल्या होत्या. आणि कटिंग करायला जर इथं कोण आलं ना, म्हणजे गार्डन कट करायला आम्ही बोलवतो कधीतरी, त्यावेळेस जी कट केलेलं पार्ट असतात ना झाडांचं, ते सगळं मी नीट ठेवते आणि लावते, म्हणजे असं टाकून देत नाही. त्यामुळे दुसरं एक रोप तयार होतं आहे. असं करून करून भरपूर रोपं तयार होते ती. आणि घरी कोण पण आलं का मग ते म्हणतात की हे रोप दे, ते रोप दे, मग मी लगेच देत असते नेहमी. त्यांना माहिती आहे देते म्हणून तर आल्यानंतर मागतात. आणि मी त्यासाठीच लावून ठेवते, म्हणजे जर सपोज मला यूज झाला नसेल तर कोणतरी घेऊन जाते, म्हणजे ते रोप तरी तयार होते ना, म्हणून भरगच्च पुढं सगळीकडे रोप येते. आणि मी कुठं पण गेले ना कुणाच्याही घरी तर मला आवडलेलं रोप मी त्यांच्याकडून आणत असते. कुठल्याही गार्डनमध्ये गेले किंवा आम्ही फिरायला गेलो तरी पण एखादं नवीन रोप दिसलं तर मग मी नक्की घेतेच. पण काय काय वेळेस काय होतं की वेगवेगळ्या ठिकाणाहून आणलेली झाडं असतात ना, म्हणजे आता सपोज आम्ही फिरायला दूरच्या ठिकाणी गेलो आणि तिथून जर मी एखादं रोप आणलं तर ती इथं ग्रो होईलच असं होत नाही. बऱ्याचदा रोपं खराब झालेत, कारण आम्ही दोन तीन दिवसांनी घरी पोचतो, मग तोपर्यंत ती रोपं खराब होतात.
keralaमध्ये इथं कसं आहे माहिती आहे का, कोणतीही प्लांट्स आपण लावली तर लगेच ग्रो होतात, हेल्दीसुद्धा ती झाडं असतात. पण भाजीपाल्याची फक्त रोपं आपण लावली तर जास्त प्रमाणात आपल्याला त्याचं फळ घेता येत नाही. म्हणजे झाडं खूप मोठी येते, ते हेल्दी पण असतं ती, पण जास्त फळच त्याला लागत नाही. म्हणजे वांगी लावली तर जास्त वांगी लागत नाहीत, एकदा दोनदा लागतात, नंतर लागतच नाहीत. तर आत्ता बघा पावसाचं क्लायमेट झालं आहे, काळभोर वातावरण झालं आहे, म्हणून मी आता पटापटा सगळीकडे ही रोपं लावून घेते, कारण व्हिडिओ काढण्याच्या नादात माझी रोपं पण लावायची राहतील आणि पाऊस कधी येऊ शकतो असं क्लायमेट झालं आहे. त्यामुळे आता अजून एवढी रोपं मला लावून घ्यायची ती आणि इथं जागासुद्धा नाही खरं सांगायचं तर, मग जागा तयार करून मी ती रोपं लावणार आहे. आणि हे बघा रामफळाचं झाड मी तुम्हाला दाखवते. मी पूर्वी म्हटलेलं की रामफळ अजून याला लागलेलं नाही, फुलं लागतात पण रामफळ लागलेलं नाही. बट आत्ता बघा याला एक रामफळ लागलेलं आहे. हे बघितल्यानंतर मला लय आनंद झाला, म्हणजे की असं वाटलं की कधी एकदा असं ते फळ घेईन असं झालं. कारण मी एवढं छोटंसं रोप महाराष्ट्रामधून आमच्या आटपाडीतून आणलेलं आणि आता ते एवढं मोठं झालं आहे आणि त्याला पहिल्यांदा फ्रूट्स पण लागले, त्यामुळे बघताना पण लय आनंद झाला आहे.
ह्या वर्षी एक रामफळ लागले, आता पुढच्या वर्षी जास्त क्वांटिटीमध्ये लागणार. तर सुरुवात झाली म्हणायची. आणि इथं बघा ह्या एरियामध्ये मी अजून ती राहिलेली एक्स्ट्राची रोपं आहेत ना ती लावणार आहे. तर इथं असं सगळीकडे माती वगैरे टाकलेलं आहे. ही सगळी माती आम्ही गार्डनमधून विकत आणलेले, कारण इथं छोटी छोटी रेतीसारखी माती असते, म्हणजे रेतीच ॲक्च्युली त्याला म्हणायचं. मी एक म्हणजे टेम्पलचा व्हिडिओ मी अपलोड केला, त्याच्यामध्ये दाखवली होती. तर तशीच इथं होती. आम्ही सगळी माती वगैरे गा नर्सरीमधून विकत आणले. तर हे बघा अशा पद्धतीने मी इथं सगळी छोटी छोटी रोपं लावून घेतलेत. आणि ही जी स्पायडर प्लांट्स म्हणा किंवा स्नेक प्लांट मी काढून ठेवलेले आहेत ना, ती पण मला एका कोणत्या तरी गमल्यामध्ये लावून घ्यावी लागतील. तर असं हे इथलं सेटअप तयार झालं आहे. अजून ही झाडं वाढेल तसं मी तुम्हाला नक्की दाखवेन. आणि पतीजी आणि आधी केस कट करायला गेलेत, ते येईपर्यंत माझं हे पूर्ण काम रेडी पाहिजे. म्हणजे आम्ही आज गुडूकडे जाणार आहे, म्हणजे संडेचा दिवस आहे आणि सकाळी मी हे काम सुरू केलं होतं. एक नऊला मी हे काम सुरू केले. हे बघा मिरं, मी बऱ्याचदा तुम्हाला मिरं दाखवते. आणि हे सुद्धा मी कॅनमध्येच लावले, तरी पण हे किती हेल्दी प्लांट आहे बघा. आणि याला मिरं पण भरपूर लागतात, म्हणजे विकत आम्ही आणतच नाही मिरं. मिरं इथं भरपूर निघतात, म्हणजे दोनच प्लांट्स आहेत पण लकडून म्हणजे बाराही महिने याला मिरं लागतात. तर हे बघा इथं मी काय केलं आहे, आंब्याचं एक मोठं झाड होतं पूर्वी, आम्ही कट करून आता ते छोटं केलं आहे. कारण काय होत होतं की पूर्ण झाड घरावर चढलेलं आणि त्यालाही बाराही महिने मॅ मँगो लागत होतं, पण आम्ही ते कट केलं आणि आता थोडं बुशमध्येच आम्ही ठेवणार आहे त्याला छोटंसं. आणि तिथंसुद्धा मी रोपं लावलेत, पण तिथे येणार नाहीत, पण जस्ट आता जागा नाही म्हणून मी मॅनेज केलं हे सगळं. आणि आता बघा अजून माझं हे सेटअप तसंच आहे आणि माझी प्लांट्ससुद्धा लावून झाली नाहीत. तेव्हा लगेचच आधी आणि पतीची केस कट करून आलेसुद्धा. तर आल्याला त्यांनी विचारलं झालं का नाही काम, कारण गुड्डूकडे जायला नंतर उशीर होईल त्यामुळे. आणि आधीची केस बघा कशी कट करून आणले, तर आधीला लाज वाटायला लागले, त्याला एवढी छोटी केस कशी तरी वाटतं, म्हणजे केस कट केल्यानंतर एवढं छान वाटत नाही ना, दोन दिवसांनी वगैरे ती सवय होऊन जाते आणि छान दिसतं. आणि ही दोघं पण पार्लरमध्ये जाऊन काय काय करून आलेत, चेहऱ्याला पण दोघांनी काहीतरी केले, पतीजीनी हेड मसाज वगैरे करून आलेत हे बघा. तर अजून माझा सेटअप तसाच आहे, म्हणजे प्लांट्स वगैरे मी लावली नाहीत, तर आता प्लांट्स पतीचीच लावणार आहेत. आधीचा असा लुक होता म्हणून आधी म्हणत होता व्हिडिओ काढू नको काढू नको, तरी पण मी काढला. आणि हे बघा आता पुढची सगळी जी छोटी छोटी रोपं आहेत ती किंवा झाडं मी काढलेली आहेत ती सगळं आता पतीजी म्हटलं की मी लावतो. खरं तर छोटी छोटी प्लांट्स लावायला मला जास्त आवडतं, म्हणजे माझी आवडच आहे ती. आणि मी कुठेही गेली तर कुणाच्या पण घरातून प्लांट्स वगैरे मागून आणते, म्हणजे आपल्याकडे नाही ते प्लांट्स, म्हणजे मला तशी सवय आहे, आवड आहे त्यामुळे मी आणते. आणि बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीची मी प्लांट्स लावत असते. तर म्हणून नेहमीच घरातले सगळेच म्हणतात की घरादारात सगळीकडे झाडच झाडं करून ठेवलेत. तर हे बघा पतीजीने सगळं व्यवस्थित केलं, क्लीन पण केलं, झाडून पण काढलं, आमचं सगळं काम झालं आहे. आता जस्ट सगळी फरशी धुवून घ्यायची, कारण माती वगैरे पडलेली असते त्यामुळे. मग आता ते पतीजी सगळं हे वॉश करायला लागलेत. दोघांनी सगळं काम करून घेतलं, कारण की मी एकटीच करत बसली असते तर जास्त वेळ लागला असता. आणि ह्या झाडांची सगळी देखभाल पतीजीच करतात. म्हणजे पूर्वी मीच दोन टाईम पाणी मारायची, बट आता पतीजी एक टाईम रोज सकाळी सगळ्या प्लांट्सला पाणी मारतात. आणि बाहेरचं सगळं रोजच्या रोज धुवून काढतात सगळं, म्हणजे त्यांना सगळं धुतल्याशिवाय आरती लावूच वाटत नाही. त्यामुळे मी सगळं झाडून काढते आणि पतीजी सगळं हे धुवून काढतात. बरेच जण म्हटले होते की हे जी रोपं तुम्ही आणले ती लावताना पण दाखवा, तर आता त्यांनी हा व्हिडिओ बघितला असेल तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.